विधानपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी आणि महायुतीचे उमेदवार विजयी झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
राज्यात नुकत्याच विधानपरिषदेच्या निवडणुका पार पडल्या. यात महायुतीतील सर्व उमेदवार निवडून आले. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे तसंच राजेश विटेकर यांना उमेदवारी दिली होती. हे दोन्ही उमेदवार पहिल्या पसंती क्रमांकाच्या मतावर निवडून आले. तसंच महायुतीतील उमेदवार निवडून आल्याबद्दल राष्ट्रवादी ज्यांच्या विचारधारेवर चालते त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जल्लोष करण्यात आला. एकच वादा अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, महायुतीचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. फटाक्यांची आतषबाजी करून तसंच पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना मिठाई भरून यानिमित्त आनंद व्यक्त केला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला आघाडी शहराध्यक्ष संगीता जोगधनकर यांनी आपले विचार व्यक्त करून सर्व विजय आमदारांचं अभिनंदन केलं.
नुकत्याच विधान परिषदच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये महायुतीचा दणदणीत विजय झालेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादीचे अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या विधान परिषदेमध्ये दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने उभे करण्यात आलेले होते. हे दोन्ही उमेदवार पहिल्या पसंतीच्या क्रमांकाने निवडून आले, त्याबद्दल मी सोलापूर शहर राष्ट्रवादी वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
तसेच महायुतीचे सर्वच विधानसभेचे आमदारांनी जे भरघोस मतं देऊन त्या 9 महायुतीच्या आमदारांना निवडून दिल्याबद्दल त्यांनासुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्यामध्ये जे काय वावड्या उठल्या होत्या की महायुतीचे 9 आमदार निवडून येणार नाही, काल सर्वच महायुतीच्या आमदारांनी एकजुटी दाखवून दिली आणि 9चे 9 आमदार त्या ठिकाणी निवडून दिलेत. आणि विशेषतः राजकारणातील चाणक्य म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर स्वतःचं वर्चस्व त्या ठिकाणी अजितदादांनी त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. 2 आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजेशजी विटेकर आणि शिवाजीराव गर्जे साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या दोन्ही आमच्या पक्षाच्या आमदारांना मनापासूनच्या शुभेच्छा.
यावेळी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, बिज्जू प्रधाने, आनंद मुस्तारे, सुरेश तोडकरी, ॲडव्होकेट सलीम नदाफ, कार्याध्यक्षा चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, दत्तात्रय बडगंची, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, कार्याध्यक्ष संजय मोरे, ओबीसी अध्यक्ष अनिल छत्रबंद, कार्याध्यक्ष बाबू पटेल, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेहराज आबिदराजे, VGNT अध्यक्ष रुपेश भोसले, कामगार सेल अध्यक्ष संजीव सांगळे, वैद्यकीय कक्ष अध्यक्ष बसवराज कोळी, वाहतूक आघाडी अध्यक्ष इरफान शेख, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, सुजित उघडे, शामराव गांगर्डे, शामराव गांगर्डे, विनय रायकर, दक्षिण विधानसभा महिलाध्यक्ष प्रिया पवार, कार्याध्यक्ष कांचन पवार, सुरेखा गाडगे, महेश कुलकर्णी, प्रज्ञासागर गायकवाड, प्रकाश शिंदे, कुमार झगडेकर, दशरथ शेंडगे, याकूब नवगिरे, शांतराज जंगम, डेव्हिड कुराडे, जॉन दिनकर, मनोज काशीद आदींसह कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.